बातमी जिथे महाराष्ट्र तिथे. Global Maharashtra, आपल्या विश्वासार्ह बातम्यांचे एकमेव ठिकाण.
दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आज आम्ही घेत आहोत. अर्थातच ह्या आढावा बैठकीमध्ये सगळे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. काही शासन स्तरावरती जर का कुठले प्रस्ताव प्रलंबित असतील तर ते देखील तिथे लगेचच्या लगेच मार्गी लावणे आणि ह्या आढावा बैठकीच्या माध्यमातून तालुकानिहाय सगळे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. अर्थातच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही जबाबदारी दिल्याच्या नंतर प्रशासनाची आणि शासनाची संपूर्ण ताकद ही शिवसेनेच्या पाठीशी उभी करणं, संघटना मजबूत करणं, माननीय केसरकर साहेबांचा अनुभव, त्या अनुभवातून संघटना आजपर्यंत आणि शिवसेना आजपर्यंत इथे मजबूतीने वाढते उभी राहिलेली आहे. आज ह्या मंत्रिपदाच्या मार्फत
जरा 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 मागे मोबाईल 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 मागे ठेवा ना. तुम्हीच कडा आम्हाला.
सर सर.
काय म्हणणं नाही आमचं, काय म्हणणं नाही, तुम्हीच करा आम्हाला.